जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा नववा दिवस आहे. मी बरमपूरवरून ओमकारेश्वरच्या दिशेने चाललेलो आहे. तर इथं संग्रामपूरची फॅमिली भेटली होती. तर बघू शकता, दत्ता भाऊ तिथे चाललेले आहे. तर माझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मिनी ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा. आता मी सकाळपासून मिनी ब्लॉग तयार करणार आहे आणि फर्स्ट टाईमच करतोय. हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. तर पंचेचाळीस डिग्रीचं ऊन आहे. आत्ता टोपी काढली पण आता परत घालून घेतली. तर मागं आपल्या सायकली लागलेलं आहे. तिकडं दत्ता भाऊ बसलेले आहे.
टोपी काढली, डबल काऊन घालली? झाडाखाली ऊन लागते काय तुम्हाला?
नाही, ऊन तर नाही लागत, पण गरम तर होत आहे. पण घालून म्हणलं आता निघावा थोडं थोडं हळूहळू. आता इकडं अजून जायचं, अर्धा घाट तर बाकी आहे. तो घाट उतरून मग निवांत चालू आपण आता. महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, तर अं, आपली सायकलचा गिअरबॉक्स तुटलेला आहे. आपण तो चेंज करायला चाललेलो आहे. खूप टेन्शन आलेलं आहे. अं, काल तर घाटामध्ये सायकलचं टायर पंक्चर झालं होतं पहिलं आणि दुसरं पण झालं होतं. आता गिअरबॉक्स म्हटलं तिकडं बरमपूर दहा किलोमीटर जावं लागतं. तसं म्हणायला गेलं तिकडं वीस किलोमीटर आहे. टेन्शन तर एवढं आलेलं आहे, सायकल पण ताण देऊ राहिली. काय करावं काय नाही, आता टेन्शन तर खूप आलेलं आहे. पण आता जाऊन आपला गिअरबॉक्स आपण चेंज करू. जय श्रीराम भावानो बहिणीनो, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. पंचेचाळीस डिग्रीचं ऊन आहे, सायकलसुद्धा चालवता येत नाही. घाट किती मोठा आहे पुढं, काय सांगू अजून. आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, कारण की तुम्ही ते सगळे व्हिडिओ बघता वेगळे वेगळे, तर तुमचा मराठी माणूस हा अ, सायकल यात्रा करतोय, या माणसाला खूप काही सपोर्ट करा. कारण की सगळेजण वेगळे वेगळे व्हिडिओ तर बघतात, पण हा मराठी माणूस घाम गाळून सायकल चालवतोय. या माणसाला सपोर्ट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा दहावा दिवस आहे. तर आपण अ, तिथून मॅगी बनवून आणलेली आहे. इकडं आपला टेंट आहे, टेंट लावलेला आहे. तर आता मी मॅगी खातोय. हे वातावरण बघू शकता कसं आहे, अ, कधी पण पाऊस येऊ शकतो. आणि इथून पन्नास ते साठ किलोमीटर ओमकारेश्वर आहे. आ, कोणी आपल्या एम एच सतरा रायडर I Dila follow केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करा.